Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कोरोना काळात उत्पन्नाचं साधन आणि स्रोत नसल्यानं कित्येकांना अडचणींचा सामना करावा लागला. त्यात मालमत्ताधारक मोठ्या प्रमाणात भरडले गेले आणि पर्यायानं मालमत्ता कर न भरल्यानं थकबाकी वाढत गेली. आता ह्या वाढलेल्या थकबाकीवर दोन टक्के दंड म्हणजेच शास्ती वर्षानुवर्ष लागत गेल्यानं मालमत्ता कराची रक्कम वाढत गेली. मालमत्ता करावर असणारी शास्ती माफ करावी, जेणेकरून मालमत्ता धारकांवरचा भुर्दंड कमी होईल आणि कराची सुद्धा वसुली होईल, अशी मागणी आमदार Mahendra Thorve यांनी eknath shinde यांच्याकडे केली होती. शासन स्तरावर निर्णय जाहीर झाला आणि अखेर शास्तीसुद्धा माफ झाली. पण मध्यंतरीच्या काळात अनेक सण आणि उत्सव असल्यानं तसंच शास्ती माफीच्या अभय योजनेसाठी karjat नगर परिषदेनं तेवीस ऑक्टोबरची तारीख निश्चित केल्यानं अनेकांना अर्ज भरता आले नाहीत. सामान्यांचा विचार करता शास्ती माफीमधून त्यांना दिलासा मिळणार आहे. म्हणूनच शास्ती माफीच्या अभय योजनेसाठी अर्ज करण्यासाठी वाढीव दोन महिन्यांचा कालावधी देण्यात यावा, असं निवेदन शिवसेनेतर्फे देण्यात आलंय. हे निवेदन देताना शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांच्यासह संजय मोहिते, दिनेश कडू, सुदेश देवघरे, प्रदीप वायकर, संदेश मोरे, दर्शन वायकर, सौरभ केदारी, प्रसाद डेरवणकर उपस्थित होते. शासन स्तरावर निवेदन पाठवून यावर नक्कीच सकारात्मक निर्णय घेण्यात येतील, अशी खात्रीसुद्धा मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी दिली.
अ, karjat नगर परिषदेमध्ये आज आम्ही कार्यालयामध्ये अ, या karjat शहराचे आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आम्ही अभय योजनेच्या बाबतीमध्ये आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. खऱ्या अर्थाने maharahshtra शासनाने karjat नगर परिषदेच्या अथवा महाराष्ट्रातील सर्वच नगर परिषदेच्या म- संदर्भामध्ये थकीत मालमत्ता जो कर आहे या कराच्या संदर्भामध्ये शास्ती वसुलीचा आणि दंडात्मक कारवाईचा जो काही नियोजन करा केलं गेलं होतं त्याच्यामुळे आर्थिक अ, संकट खऱ्या अर्थाने सर्वसामान्य नागरिकावर येणार होतं. शास्ती वसूल केल्यामुळे किंवा दंडात्मक कारवाई केल्यामुळे त्याचा सर्वसामान्य नागरिकांना फटका बसणार होता. या संदर्भात maharahshtra शासनाने एक योग्य पाऊल उचललं आणि एक अभय योजना म्हणून सर्वसामान्य नागरिकांसाठी चालू केली. या अभय योजनेच्या अंतर्गतमध्ये सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. यातून त्यांना शास्तीची सूट आणि दंडात्मक कारवाईची सूट मिळणार आहे. परंतु ही कारवाई करत असताना किंवा ही प्रोसेस राबवत असताना किंवा ही अभय योजना राबवत असताना त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये या योजनेतून आम्हाला सूट मिळण्याकरता लाभ मिळावा अशा संदर्भातलं अर्ज दाखल करणं अनिवार्य होतं किंवा अर्ज दाखल करणं आवश्यक होतं. या संदर्भामध्ये त्याची मुदत karjat नगर परिषदेने, मुख्याधिकाऱ्यांनी, प्रशासनाच्या वतीने तेवीस ऑक्टोबरपर्यंत ठेवण्यात आली होती आणि तेवीस ऑक्टोबरनंतर ती मुदत संपलेली आहे. परंतु आम्ही karjat शहर शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी येथे उपस्थित आहेत आणि नागरिकांच्या वतीनं एक नागरिकांची समस्येची अडचण सोडवण्यासाठी मधल्या कालावधीमध्ये गणपती, नवरात्र आणि दिवाळी उत्सव असल्यामुळे प्रत्येकाला ह्या अभय योजनेचा लाभ घेण्यासाठी जो काही अर्ज करावा लागत होता, ही सगळ्यांना अर्ज करणं हे शक्य झालं नाही. यासाठी आपण ती मुदतवाढ मिळावी, जी तेवीस ऑक्टोबरला मुदत संपलेली आहे, याच्या पुढेच्या कालावधीमध्ये दोन महिने अजून मुदतवाढ मिळावी अशी विनंती आम्ही आज मुख्याधिकारी मुख्याधिकारी यांना आणि प्रशासनाला केलेली आहे, जेणेकरून या अभय योजनेचा लाभ हा सर्वसामान्य नागरिकाला आणि karjat शहरातील प्रत्येक नागरिकाला आणि मालमत्ता धारकाला मिळेल अशी अपेक्षा या निमित्ताने आम्ही केली आणि यासाठी सर्वच आमचे शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी या निमित्ताने मुख्याधिकारी यांना भेटण्यास उपस्थित होते. धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.